नमस्कार. आता आकाशला खूपच भूमीबद्दल वाईट वाटत असतं. तो काय करावं याचा विचार करत असतो. भूमी तर आता त्या उशीलाच आपलं बाळ समजते, ते तिला काही त्याला ते पटत नसतं. पण काय करणार, भूमीला कसं सांगायचं? डॉक्टरांनी सांगितलं आहे तिच्या कलेने घ्या. जर तिला हे समजलं तिचं बाळ गेलंय तर तिच्या जीवाला धोका निर्माण होऊ शकतो. पण मला तिची अवस्था बघवत नाहीये असं आकाश बोलत असतो. तर इकडे रागिणी पौर्णिमाला म्हणते, पौर्णिमा तुझा एखादा मला दागिना दे, कारण त्या नर्सला अजून पैसे हवे आहेत. निलांबरी बोलते, अहो रागिणीताई, आपण तर त्या नर्सला पैसे दिले होते, मग ती आता परत का पैसे मागते? तेव्हा रागिणी म्हणते, कसं आहे ना, तिचं पोट भरलं नाही, तिला अजून पैसे हवे आहेत. मग निलांबरी म्हणते, रागिणीताई तुमचे दागिने नाही आहेत का? तेव्हा रागिणी म्हणते, जर माझे दागिने असते तर मी पौर्णिमाकडे कशाला मागितले असते? आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, मला आता दागिना पैसा बिशाची काहीच हाऊ नाहीये. मला आता फक्त आकाशभूमीची वाट लावायची आहे, त्यांना बर्बाद करायचं आहे. हे हे एकच ध्येय माझ्या डोळ्यासमोर आहे. मग रागिणीला पौर्णिमा एक दागिना काढून देते. तर तेवढ्यात इकडे आकाशला डॉक्टरांचा फोन येतो. आकाश म्हणतो, डॉक्टर बोला ना, का फोन केलात? तेव्हा डॉक्टर आकाशला असं काही सत्य सांगतात की आकाशच्या पायाखालची जमीनच सरकते. आता आकाशला मोठा धक्काच बसतो. आकाश म्हणतो, काय बोलताय का डॉक्टर? तेव्हा डॉक्टर म्हणतात, हो. आता मात्र आकाशला खूप मोठं सत्य समजलेलं असतं. आता आकाश हा रागारागाने बाहेर निघून जातो. तर थोड्या वेळाने तो नंतर घरी येतो. घरी येतो आणि रागिणीची चांगलीच गचंडी पकडतो आणि म्हणतो, रागिणी आत्या, मला सत्य समजलं आहे, तू हॉस्पिटलमध्ये बाळांची अदलाबदली केलीस. तेव्हा रागिणी म्हणते, नाही नाही रे आकाश, मी कशाला असं करू? आकाश म्हणतो, मला C C T V footage सापडले आहेत. सी सी टी व्ही फुटेजवरून मला सगळं स्पष्ट दिसतंय की तू माझ्या बाळाची अदलाबदली केलीस. माझं बाळ तू आता कुठे नेऊन ठेवलं आहेस मला सांग. तेव्हा रागिणी घाबरते. रागिणीच्या हातात तो पौर्णिमाचा दागिना असतो, तो ती त्या नर्सला द्यायला चाललेली असते. आता रागिणीला वाटतं की त्या नर्सनेच या आकाशला सर्व सत्य सांगितलं आहे की काय, म्हणून रागिणी घाबरते. रागिणी म्हणते, आकाश आकाश बाळा, मी असं काहीच नाही केलंय. मी असं का करू, कशासाठी? अरे मी आता पूर्वीची रागिणी नाहीये, मी आता बदलली आहे. तेव्हा आकाश म्हणतो, खोटं बोलू नकोस, तू इथे सूड घ्यायला आली आहेस. तुला तुझ्या मुलाच्या अभिषेकच्या मृत्यूचा सूड घ्यायचा आहे. अरे तुला किती वेळा सांगितलं आम्ही काहीच नाही केलं, तरी सुद्धा तू आमच्या का वाटेत येते सारखी सारखी? राजाराम काका बाहेर येतात. तेव्हा राजाराम काकांनी सगळं ऐकलेलं असतं. त्यांना खूपच राग येतो. ते आल्या आल्या रागिणीच्या सनसनीत थोबाडीत वाजवतात आणि म्हणतात, तुझी हिंमत कशी झाली आकाश आणि भूमीच्या बाळाची अदलाबदली करायची? ते कुठे ठेवलं आहेस बाळ, आता लवकर बोल. अगं त्यांच्या भूमीच्या पुढ्यात तू मेलेलं बाळ ठेवलंस आणि त्यांचं बाळ कुठे आहे लवकर सांग.
तेव्हा आता रागिणी घाबरते. रागिणीला काय बोलावं ते समजत नसतं. तर आता सगळ्यात मोठ्या सत्याचा उलगडा झालेला आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.